हो, T C S, I B P S, M P S C कुठल्याही स्पर्धा परीक्षेतून जर तुम्ही पास झाला असाल आणि पद मिळवलं असेल तर तुमच्या संदर्भामध्ये एक नवीन नियमावली महाराष्ट्र सरकारनं बनवलेली आहे. आता ही नवीन नियम काय आहे काय नाही हे आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी या नियमाविषयी आपले बरेचसे विद्यार्थी जे आहेत तर त्यांनी मागणी केली होती की सर तुम्ही आमचा यावरती व्हिडिओ घेत नाहीत, बनवत नाहीत. तर त्यामुळे या विद्यार्थ्यांसाठी शाउट आउट की बाबा बाबा यांनी सांगितलं होतं सर आपण सगळे व्हिडिओ बनवत आहात बट स्टुडंटनी रिक्वेस्ट करून देखील आपण रिझल्ट नंतर चार दिवसामध्ये Joining मिळणार असे सी एम बोलले होते, यावर व्हिडिओ बनवत नाही, थोडं मनाला हटकलं आहे, ठीक आहे, सॉरी, रिक्वेस्ट करतो, तुम्हाला वेळ नसेल बहुतेक, वेळ आहे, मी आता व्यवस्थित ते जे ट्विट आहे किंवा जे ऑथेंटिक माहिती आहे तर ती जमा केलेली आहे आणि ती दिलेली आहे. सोबत हे तुमचे बाकीचे होते अगोदरचेही यूट्यूबवरती कमेंट होते, चार दिवसामध्ये Joining मिळणार आहे, ते येणार आहे का, रिझल्ट लागल्यानंतर चार दिवसात एक व्हिडिओ बनवा सर. तर आज मी जो आहे ना तर तो तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. बघा आता यामध्ये हे एक ट्विट आहे, हे कधीचं सतरा नोव्हेंबरचं ट्विट आहे हे, ठीक आहे, महाराष्ट्र डी जी I P आरचं हे सतरा नोव्हेंबरचं आठ वाजून सव्वीस मिनिटाला मुख्यमंत्र्यांच्या जे ट्विटर हँडल आहे त्यावरूनही आलेलं आहे आणि डी जी I P आरवरून देखील आलेलं आहे. आता यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते बघा. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे वर्षा निवासस्थान मुंबई, ठीक आहे, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरून, आणि यामध्ये सांगितलेलं शासकीय सेवामध्ये विविध पदांच्या, जस्ट अ मिनिट, शासकीय सेवामध्ये विविध पदांच्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर विविध शासकीय सेवामध्ये विविध पदांच्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर विविध कार्यपद्धती अवलंबत किमान चार दिवसांमध्ये, जास्तीत जास्त चार दिवस किंवा कमीत कमी चार दिवस, चार दिवसामध्ये संबंधित उत्तीर्ण उमेदवाराला नियुक्तीपत्र देण्यात यावे असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुशासनासाठी प्रशासकीय सुधारणा, गुड गव्हर्नन्स आणि री-इंजिनिअरिंग ही जी एक बैठक झाली होती सादरीकरणाप्रसंगी त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आता टी सी एस असेल, I B P S असेल किंवा एम पी एस असेल, कुठल्याही स्पर्धा परीक्षेमधून जर तुम्ही पात्र झालात, निवड सम निवड झाली तुमची, ठीक आहे, रिझल्ट लागला, निवड लागली, त्यानंतर लगेचच चार दिवसांमध्ये तुम्हाला जी आहे तर ती Joining मिळू शकते किमान जास्तीत जास्त, ठीक आहे. दरवर्षी जानेवारी महिना संपेपर्यंत, आणखी एक आहे, दरवर्षी जानेवारी महिना संपेपर्यंत उपलब्ध पदोन्नतीच्या जागानुसार पंच्याहत्तर टक्के पदोन्नती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आपलं आर्थिक वर्ष एकतीस मार्च ते एकतीस एप्रिल असतं. ज्या ज्या नवीन लोकांना किंवा पदोन्नती मिळणार आहे, ठीक आहे, नवीन पद मिळणार आहे, सध्या एक्झिस्टिंग कर्मचारी आहेत पण त्यांचा कार्यभार पाहता त्यांना पद वाढून मिळणार आहे किंवा काय म्हणतात की प्रमोशन मिळणार आहे. तर जानेवारी नंतर जेवढे लोक आहेत तर त्यांचे सगळ्यांचं प्रमोशन झालं पाहिजे. म्हणजे जानेवारीच्या नंतर सरळ सरळ जास्तीत जास्त काय होणार आहे की पद जे प्रमोशन जे आहे तर ते होणार आहे. आणि जे रिक्त झालेले जे पद आहे तर त्याचा जो आढावा आहे तर तो मुलांचे जे पेपर असतात तर ते पेपर संपल्यानंतर त्यांचा आढावा आकृतीबंध असेल, संच सेवा प्रवेश नियम असेल किंवा बाकीच्या वित्त विभागाची मान्यता असेल तर हे सगळं करून म्हणजे पाच ते सहा महिन्यामध्ये म्हणजे नवीन वर्षामध्ये ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएशनचा निकाल हाती लागेल, भारतातील आणि महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांचे फायनल इयरचे निकाल लागतील, नवीन वर्षी त्यांच्यासाठी नवीन जाहिराती ज्या आहेत रिक्त झालेले किंवा प्रमोशन वरती गेलेल्या लोकांच्या जागेवरती नवीन रिक्त पदांसाठी जाहिरात येण्यासाठी ही एक सुशासन आहे. ठीक आहे. मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय सुधारणा करण्यात येणार असून प्रत्येक विभागामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि हे असं सांगितलेलं आहे यामध्ये. ठीक आहे. तर यामध्ये विशेष असं काही नाही आहे. बाकीचं मग बैठकीमध्ये कोण कोण होतं, काय काय होतं ते आहे. मी सदरील ट्विटची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल, तिथून जाऊन तुम्ही त्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वाचू शकता. आता पुरतं एवढंच. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, प्रश्न असतील तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम. आपको बाय बाय करना है? हाँ, करो, बाय बाय करो.
Bye bye.